जय जिजाऊ, जय shivaray, जय shambhuraje. Rayat Art Galleryमध्ये आज आपण बघणार आहोत dharmveer स्वराज्यरक्षक Chhatrapati संभाजी महाराजांची सुंदर अशी मूर्ती. तर Chhatrapati संभाजी महाराजांचं स्मरण करून चला तर आपण बघूया Chhatrapati संभाजी महाराजांची सुबक अशी मूर्ती. मान मराठी मातीचा आणि रयतेचा तो प्राण, मान मराठी मातीचा आणि रयतेचा तो प्राण, पातशाहीचा काळ असे आणि भगव्याची तो शान, पातशाहीचा काळ असे आणि भगव्याची तो शान. मित्रांनो, Chhatrapati संभाजी महाराजांच्या आपल्याकडे विविध अशा सुंदर आणि सुबक अशा मूर्ती उपलब्ध आहेत. आता आपण जी मूर्ती बघणार आहोत ती मूर्ती पॉलीमार्बलपासून बनवलेली आहे. या मूर्तीचा आपण पाण्याने अभिषेकही करू शकता. या मूर्तीची उंची एकोणावीस इंच असून ही मूर्ती ब्लॅक आणि कॉपर रंगा या कॉपर या दोन रंगामध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. मित्रांनो, ज्या कुणा शिवभक्त बंधू भगिनींना ही मूर्ती हवी असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधावा किंवा आपण आमच्या इंस्टाग्राम व फेसबुक पेज जे की Rayat Art Gallery नावाने आहे या पेजवर जाऊनही आमच्यासोबत संपर्क करू शकतात किंवा आपण या व्हिडिओला कमेंट करून आपली मागणी कळवू शकतात. आम्ही आपल्याशी नक्की संपर्क करू. जय जिजाऊ, जय shivaray, जय shambhuraje.